धुळ्यात सुपरस्टार सर्कसला सुरुवात झाली आहे. त्याचं उद्घाटन रविवारी सायंकाळी देवपूर बसस्टँडच्या मागील बाजूस असणाऱ्या मैदानावर संपन्न झालं आहे. अठ्ठावीस विविध प्रकारच्या नाविन्यपूर्ण प्रात्यक्षिक सर्कसमध्ये दाखविले जाणार असून धुळेकरांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन सर्कसचे आयोजक प्रकाश माने यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. सात वर्षांच्या कालावधीनंतर शहरातील नागरिकांच्या मनोरंजनासाठी ही सर्कस पर्वणी ठरणार आहे. रशिया तसेच पश्चिम बंगाल, मणिपूर, गुजरात, महाराष्ट्र यांसह विविध राज्यातील शेकडो कलाकार आपली कला या सर्कसमध्ये दाखवणार आहे. दिवसाला दुपारी तीन, सायंकाळी साडेसहा आणि रात्री आठ असे तीन दोन तासाचे शो होणार असून शंभर रुपयांपासून ते चारशे रुपयांपर्यंत तिकिटाचा दर आहे. शहरात महिनाभर ही सुपरस्टार सर्कस चालणार आहे. त्यामुळे या चित्तथरारक, आकर्षक, डोळ्यांचे पारणे फेडणाऱ्या सर्कसला अवश्य भेट द्यावी, असं आवाहन आयोजक प्रकाश माने यांनी केलं आहे.
नमस्कार, मी प्रकाश माधू माने, मागच्या चार पिढीपासून सर्कस मालक आहे आणि आपल्या धुळ्या शहरात सर्कस प्रथमच आणि पहिल्यांदा आलेलो आहे. तरी आपण सगळ्या प्रेक्षकांनी माझं सर्कस बघायला अतित अति यावं हेच विचार करतो मी, कारण सर्कस माझे दररोज तीन शो आहे. पहिला शो दुपारी साडेतीनला आहे, दुसरा शो सहा वाजता आणि तिसरा शो रात्री साडेआठ वाजता. तर आपण सर्वांनी सर्कस पाहून सर्कस काय आहे, कसं आहे हे अनुभव घेऊन आम्हाला पण तुम्ही सांगावं की सर्कस कशी आहे, कारण प्रेक्षक हेच माझं दैवत आहे. तुम्ही सर्कस पाहायला आलं तर सगळ्यांचं पोट भरणार आणि आम्ही जगणार, हेच सांगायची इच्छा आहे. हे आपले दोन तासात शो आहे आणि सर्कस आपलं महिनाभर चालणार आहे. आणि सर्कसचं तिकीट आहे कमीत कमी शंभर रुपये, शंभरपासून पुढं दोनशे आहे, तीनशे आहे, चारशे, जसा जो व्यक्ती आहे तसं तिकीट घेतो आणि त्या हिशोबानं तिकीट चालतात सर्कसचे. दोन तासाचा खेळ आहे. प्रत्येक म्हणजे अठ्ठावीस एक एक वेगवेगळे ॲक्ट्स आयटम दाखवले जातात, शो असतात. तर हे दोन तास शो एकदा चालू झाला का रेग्युलर शो दोन तासाचा. प्राण्यावर बंदी असल्यामुळे आपण प्राणी दाखवत नाही, पण एक हिपो हिपो दाखवणार आपण, मोठा गोरिला म्हणून. ते काय साडेआठ साडेआठ नऊ फुटाचा आहे. त्याला लहान मुलं म्हणतात की भाई आकर्षक एक जीवनसारखाच दिसतो तो, ते एक प्राणी आहे आपल्याकडं.
ओके.
आणि परत मासे पाण्यासंग मासे खाऊन तो काढतो तो व्यक्ती आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.